आज आपण कटिंग करणार आहोत 34 साईजच्या ब्लाऊजची कटिंग आहे, प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि एकदम परफेक्ट अशी ही कटिंग होणार आहे. आता 28 कंबर असेल तर समजायचं की तुमचा 34 साईज आहे. बरेच जण फक्त कमरेवरूनच माप घेतले की त्यांना सगळं, मला सुद्धा कंबरेचं माप घेतलं की पटकन कळतं छाती किती असेल, दंडघेर किती असेल. तर जशी जशी तुम्हाला प्रॅक्टिस होईल तसं तसं ब्लाऊजचं तुम्हाला जी भाषा आहे, ब्लाऊजची जी भाषा तुम्हाला एकदा कळली की ब्लाऊज कसंही कितीही मोठा असू द्या कितीही छोटा असू द्या तरी पण तुम्हाला समजेल. तर आजचा आपला क्लासचा दिवस आहे 6वा दिवस आणि 6व्या दिवशी आपण हे प्रिन्सेस कट ब्लाऊजची परफेक्ट अशी ही कटिंग करणार आहोत आणि स्टेप बाय स्टेप सगळ्याला समजेल अशीच ही कटिंग होणार आहे. आणि आज हे वर्कवालं ब्लाऊज आहे तर याची आपण कटिंग करणार आहोत, पाहू शकता या प्रकारे. तर आपण दोन्ही इक्वल करूया कारण यामध्ये उंची 15 म्हणजे आपल्याला 14 ठेवायची तयार, तर 15 लागणार आहे. तर आपण 15 व्यवस्थित असं हे कट करून घ्यायचंय 15वर बरोबर खून करून, हे पाहू शकता इथं. आता हे आपलं 15 आलेलं आहे. आता हे वरचं मोजू, हा पाठीमागचा भाग आहे आणि हा समोरचा भाग आहे, तर दोन्ही इक्वल करायचं आणि कटिंग करायचं, नाहीतर काय होईल कमी जास्त झालं तर उंचीमध्ये कमी जास्त होते. आता इथं काय करायचंय, आपण ह्या ब्लाऊजची उंची मोजायची आपल्याला. आता पाहू शकता उंची आपण मोजणार आहोत पाठीमागची, तर किती आहे, 13.5 आहे. म्हणजे आपली ही उंची म्हणजे किती आहे, 14 आहे. 14 आहे तर 15 ठेवावं लागणार आहे. आणि यामध्ये आपल्याला थोडीशी या ब्लाऊजची उंची समोर जे आहे तिथं आपल्याला थोडंसं कमी पडणार आहे, तर किंचित आपण हे वाढून घ्यायचं, म्हणजे ही थोडीशी मागची बाजू थोडी कमी करायची आणि समोरची थोडी वाढून घ्यायची, म्हणजे तुम्हाला इक्वल होईल. नाही तर काय होईल, ब्लाऊजची समोरून उंची कमी झालं की ब्लाऊज तुमचं बिघडण्याची पूर्ण शक्यता असते. म्हणजे हात वर केला की वर ब्लाऊज जातं. ह्या डिझायनर ब्लाऊजची ही अशीच कटिंग करावं लागतं परफेक्टली, नाहीतर ब्लाऊज बिघडून जातं. नवीन जर असाल तर तुम्हाला या आयडिया थोड्या थोड्याशा घ्याव्या लागतील. आता आपण अगोदर काय करू, हे बाहीचं कटिंग करू, म्हणजे आपल्याला कळेल की आपण छातीमध्ये आपल्याला जॉईंट येतो आहे की नाही, ते आपण बाही एकदा कट करून घेऊया. आता इथून आपण हे बाहीचा आकार कट करून टाकूया. बाही आपल्याला याप्रमाणे. आता ही आपण बाही काढली बाजूला. आता आपल्याला मागचा आणि पुढचा भाग इक्वलमध्ये समोरचा भाग आपल्याला थोडासा जास्त ठेवायचा. ती कटिंग कशी करूया आपण, तर पाहू शकता हे पहा, हा मागचा भाग आहे आणि हा समोरचा भाग आहे. तर काय करूत आपण, सॉरी, याचा गळा दोन्ही इक्वल आहेत, गळे सेम आहे, त्याच्यामुळं काही प्रश्न नाहीये. तर थोडंसं आपल्याला ब्लाऊजला ना थोडी उंची कमी पडणार आहे म्हणजे मापापेक्षा, तर आपण थोडंसं समोरचं थोडं वाढून घेऊ, म्हणजे आपल्याला समोरची उंची कमी होणार नाही, याची आपण काळजी घ्यायची आहे. आणि हे सुईचं करून आपण हे कट करूया. तर पाहू शकता इतकं आपण अगदी पाव इंच उंची ठेवलेली आहे जास्त समोरच्या भागाची. आणि तुम्हाला लक्ष देऊन शिकायचं आहे, स्वतःचं ब्लाऊज स्वतः यायला पाहिजे. प्रत्येक वेगवेगळ्या कटिंग मी शिकवते. आज आपला 34 साईज आहे ब्लाऊजचा आणि त्याचीच आपण ही कटिंग करणार आहोत. तर पाहू शकता याप्रमाणे आता हा आपला मागचा भाग आहे. या प्रकारे बरोबर आपण हे ठेवून घेतलंय एकावर एक, म्हणजे हे पाच जे शोल्डर आहे आपलं हे बरोबर हे आपलं दोन्ही इक्वल केलेले आहे. आणि आता आपण माप टाकूया. आता एकदम तुम्हाला सोप्या पद्धतीने मी माप सांगते, माप कसे काढायचे. आता पाहू शकता आता इथं काय करायचं आपण, कारण हा गळा खाली आहे पण आपल्याला हे समोरचं तर मोजता येत नाही, तर आपण काय करायचं इथून पकडायचं या ठिकाणी आणि इथं जी बट का म्हणजे हुक आहे इथपर्यंत पकडायचं. पाहू शकता 10 आहे, आपलं किती आहे 10, तर आपण काय करू तर 10.5 ते 11 ठेवतो, म्हणजे थोडीशी एक्स्ट्रा झाली तर झाली पण कमी होऊ नये. आपण हे 11 इंच ठेवून यायचं, म्हणजे छाती आणि सगळं म्हणजे त्याच्यात मार्जिन आली, सगळं आलं त्याच्यात. तर आपण हे 11 इंच ठेवूया याच्यासहित. आता आपण फिटिंग पाहूया. आता हे असं पाहिलं इथून असं तर 10 येते, म्हणजे हे एक्स्ट्रा होते. तर आपण काय करू तो इथला सेंटर घेऊ, इथं हा सेंटर घ्यायचा आणि इथली फिटिंग घ्यायची. तर आपली ही फिटिंग कितीवर येणार आहे, 9.25 वर, म्हणजे आपली 9.25 वर आपण हे आपली ही मार्किंग करायची फिटिंगची. ही मार्किंग आपण 9.25 वर केली. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे मी काय काय घेते, माप कसे घेते. आणि हे मागचं बटन आहे.
आता इथून आपली करेक्ट फिटिंग आहे आणि ही आपली मार्जिन ठेवलेली आहे. तरी पण आपल्याला काय करायचं, हा समोरचा भाग आहे त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं, ही आपण इथं 1.5 इंच ठेवूया आणि इथं 1 इंच एक्स्ट्रा ठेवूया. म्हणजे आपलं एवढी मार्जिन आपण एक्स्ट्राची मार्जिन ठेवलेली आहे. म्हणजे हे पाहू शकता आपली 1.5 इंच समज 2 इंच मार्जिन ही ठीक आहे, अर्धा इंच इथं ठेवतो आणि हे 2 इंच हे काय करायचं, हे आपण एक्स्ट्रा घेतलेलं आहे. आता हे एक्स्ट्रा आपण ह्या 3 रेषा कशा आल्या, इथं आपली फिटिंग आहे आणि इथून इथं आपली मार्जिन आहे. हे समोरच्या भागाचं झालं. आता काय करायचं आपल्याला, आता हा समोरचा भाग येतो, प्रिन्सेस कटला आकार वगैरे देतो आपण, त्याच्यासाठी आपण हे इथून इथं 0.75 इंच ठेवलेलं आहे आणि इथून इथं आपल्याला हे 1.5 इंच ठेवलेलं आहे, कारण आपण इथं एक्स्ट्रा मार्जिन ठेवली त्याच्यामुळे इथं फक्त 1.5 इंच ठेवलेलं आहे. आता हे जे क्लिअर झालं आपण म्हणजे मापं कशी टाकली ती. आता आपल्याला काय करायचं, शोल्डर मोजून म्हणजे गळा आणि शोल्डर. आता आपल्याला गळा काय करायचा, जे आखलेला आहे तसाच ठेवायचा आहे आपल्याला. आता इथून फक्त शोल्डर आपलं आता किती झाले, 6.5 होणार आहे. तर आपण काय करायचं, 6.5 वर ही खून केली. हा, आणि आता हे आपला गळा पसरट होईल, कसा होईल, पसरट, म्हणजे हा आकार आहे तो जास्तीचा आहे. आणि इथून इथं आपलं किती आलेलं आहे, तर इथून इथं आपण 3 इंच म्हणजे आपल्याला 2 इंच शोल्डर ठेवायचं, 1 इंच आपली मार्जिन झाली. आता आपण काय करायचं, हे तुमचं क्लिअर झालं, कारण आपण ना हे थोडंसं इथं अशी गळा पसरट होऊ नये म्हणून इथं आपण ही टीप मारून घेणार आहे आणि गळ्याचा आकाराने आपण शिलाई मारून घेणार आहे. म्हणजे आपलं गळा आणि शोल्डर किती येईल पाहूया, 5.5 गळा आणि शोल्डर, कारण आपण हे मारून घेणार आहे. हे जर तुम्ही नाही मारलं तर मग तुमचा गळा पसरट होते. आणि इथून इथंच मोजले. मेन आता आपलं कसं आहे, शोल्डर हे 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 जे शोल्डर घेता इथंच तुमचं मेन आहे या ब्लाऊजमध्ये, कारण गळा आपला हा आपण हे तिरकस थोडंसं याप्रमाणे थोडंसं शिलाई मारून घ्यायची, म्हणजे हे आकार कमी होईल. आणि इथून इथं आपलं शोल्डर म्हणजे गळा तुम्ही मागचा कितीही मोठा ठेवला तरीही उतरणार नाही. त्याच्यासाठी आपण काय केलंय, इथून आपण इथपर्यंत 3 घेतलेलं आहे, म्हणजे आपलं किती 2 तयार व्हायला पाहिजे. आता हे तर जास्तीच कमी आहे, हे किती आहे, 1.5 आहे, 1.5 इंच आहे, पण आपण इथं 2 ठेवूया तयार आपण, कारण याचं 1.5 आहे, आपण 2 तयार होणार आहे आपण, कारण काय केलंय 2 आणि 1 3 म्हणजे 1 इंचचं आपण शोल्डर घेतलेलं आहे एक्स्ट्राचं. आता हे तर तुम्हाला समजलंच असेल, शोल्डरमध्ये कोणत्याही मापाच्या ब्लाऊजमध्ये तुम्हाला जेवढं शोल्डर आहे त्यामध्ये तुम्हाला 1 इंच ॲड करायचं, 1 इंच तुम्हाला काय करायचं ॲड करायचं, म्हणजे तुमचं शोल्डर अगदी परफेक्ट येऊन जातं, कधीच कमी जास्त होणार नाही तुमच्या शोल्डरमध्ये. 1 इंच तुम्ही ॲड करायचं शिलाई मार्जिन. आता हे पहा, आता आपल्याला काय करायचंय, ब्लाऊजचा मोंढा घ्यायचा आहे. तर ब्लाऊजचा मोंढा इथं व्यवस्थित असं हे मोजून घ्यायचं आहे आणि आकार परफेक्ट करून घ्यायचा आहे. गोल आकार जर मोठं शोल्डर झालं तर ब्लाऊज बिघडतं, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता पाहू शकता इथं आपलं हे शोल्डर आलेलं आहे 6 इंच. तर आता आपण सॉरी शोल्डर म्हटले मी, मोंढा आलेला आहे आपला 6 इंच. आपण काय करायचं, 6 इंच म्हणजे ठेवून द्यायचं. आलं तेवढं माप घेतले आपण आणि हे ठेवून दिले. आता इथं काय करायचं आपल्याला, हा आकार देऊन घ्यायचा आणि हा समोरचा भागाची कटिंग आहे हे लक्षात ठेवायचं आहे. समोरच्या भागाची कटिंग आहे हे लक्षात ठेवायचं आहे. आता काय करायचं आपल्याला, आपल्याला आकार द्यायचा आहे मोंढ्याचा. पण मोंढ्याचा आकार आपण ना म्हणजे जास्त हे देणार नाही, कारण आपण ज्यावेळेस ब्लाऊज म्हणजे हे टिचिंग करतो त्यावेळेस ना मोंढा फार वर येतो, त्याच्यासाठी आपल्याला कट करावं लागतं. तर आताच नाही, शिलाईच्या वेळेस आपण व्यवस्थित मागचा आणि पुढचा कट करून घेऊया. तर हे झालं आपलं परफेक्ट माप. आता ही आपली इथे येणार आहे फिटिंग, ही आहे सिलाई मार्जिन आणि हे इथं जे आहे एक्स्ट्राचं घेतलेलं, ज्यावेळेस आपण याचा आकार टाकतो त्यावेळेस आपण हे जे आकार टाकल्यामुळं हा अंतर हे असं कमी होतं, त्याच्यामुळं ब्लाऊजच्या आपल्या फिटिंगमध्ये सॉरी फिटिंगमध्ये म्हणण्यापेक्षा आपलं जे मार्जिन आहे ते कमी होऊ नये त्याच्यासाठी आपण हा 1 इंचाचा कपडा एक्स्ट्रा वापरलेला आहे इथं, कारण आपल्याला मार्जिन अजिबात म्हणजे कमी पडू नये ब्लाऊजची, त्याच्यासाठी आपण हे एक्स्ट्राचं 1 इंच ठेवले. आता इथं आपण काय करायचं, आता इथून आपण 4 इंच घ्यायचे, कारण आपली इथं काय आहे काच बटन पट्टी समोरची आहे, त्याच्यामुळे आपण 4 इंच ठेवणार आहोत तिथं. आणि इथं काय करायचंय, आता आपला हा बस्ट पॉईंट घ्यायचा आपल्याला 9.5 वर. आता ही कटिंग सुईकडनं व्हायली कारण तुम्हाला दिसावं कळावं म्हणून. आता इथं आपण 4 ठेवलं तर इथं आपण 3.5 ठेवायचं, म्हणजे जो आकार आहे तो करेक्ट येतो. आणि इथं बरोबर तुम्हाला या खड्ड्यामध्ये आपल्याला करेक्ट जायचंय. हे माप अजिबात कमी जास्त होणार नाहीत. आता आपल्याला काय करायचंय, इथं आपल्याला म्हणजे प्रिन्सेस कटचा पफ चांगला यावं त्यासाठी आपण इथं 1 इंच, हा जो 1 इंच आहे कपडा तो आपण कट करून टाकायचा. आणि इथं आपल्याला 2 इंच, इथं 2 इंच कपडा कट करून टाकायचा, म्हणजे आपला प्रिन्सेस कट व्यवस्थित येईल. इथून खालून आपल्याला 2-2.5 इंच वर जायचंय, म्हणजे जो आकार आहे हा वाला तो प्रिन्सेस कटचा आकार हा करेक्ट येईल याप्रमाणे. आणि मी ह्या अस्तरवर कटिंग केली नाही मुद्दाम, कारण कमी जास्त जर अस्तर म्हणजे टाकताना जर व्यवस्थित नाही आलं त्याच्यासाठी मी अगोदरच कपड्यावर कटिंग केले, नाही तर मी नेहमी अस्तर कटिंग करते नंतर मी ब्लाऊज कट करते, पण यामध्ये मी अगोदर ब्लाऊज कट करणार आणि नंतर अस्तर कट करणार. आता हे पाहू शकता, हे 2 इंच, हे 1 इंच, म्हणजे कितीही तुमची छाती मोठी असली तरीही प्रिन्सेस कट तुम्हाला व्यवस्थित बसेल, त्यासाठी ही परफेक्ट आपली ही फिटिंग आहे.
हे पहा, आता आपण हा जो भाग आहे तो काय करायचा आपल्याला कट करून टाकायचा. हा आपण 1 इंचाचा भाग कट करून टाकला, कारण आपल्याला पफ हवा आहे जास्तीचा. आता इथं आकार देताना मात्र हा आत गेला, पण करेक्ट. जरी मार्किंगमध्ये आपलं जरी कमी जास्त झालं तर कटिंगमध्ये कधीच कमी जास्त होत नाही, कारण आपला जो हात आहे नेहमीचा त्याचप्रमाणे आपली कटिंग चालते. तर हे झालं आपलं प्रिन्सेस कट. आता हा जो कपडा गेला आपला, हा जो 2 इंचाचा गेला तो आपण हा 2 इंच आपल्याला इथं मिळणार आहे. आणि आपली ही मार्जिन, हा जो कपडा आहे म्हणजे मार्जिन आहे ते इथं जाणार आहे. आणि इथं गेल्यामुळं आपलं हे म्हणजे आता हे पाहू शकता, हे आपण जोडलं तर इथं एवढं कमी होईल, मग आपल्याला मार्जिन कमी पडेल. त्यासाठी आपण हे एक्स्ट्रा हे 2 इंच ठेवलेलं आहे. हे तुम्हाला समजलंच असेल. म्हणजे आपली कटिंग कधीच ब्लाऊज कमी जास्त होत नाही, ह्याच्यामुळं आपण इथं 1 इंच आणि इथं 2 इंच असं ठेवायला, म्हणजे इथं आपण ही मार्जिन एक्स्ट्रा घेतल्यामुळं आपल्याला हे 1.5च ठेवलेलं आहे मी इथं, नाही तर मी 2 ठेवते. तर हे बघा आपली ही परफेक्ट असा हा प्रिन्सेस कट आला. आणि हे जे आहे वाकडं तिकडं, आता हे आपण नंतर कट करूया, कारण आपल्याला मागच्या भागापासून हे जो ज्यावेळेस आपण हा टक्स घेतो त्यावेळेस काय होतं, हा आकार असा, हा टक्स घेतला की आकार हा खाली येतो, तर आपल्याला हा सरळ करून घ्यायचा. इथपासून आपल्याला हे सरळ होणार आहे, कारण एवढा आपला आकार कट करावा लागणार आहे. म्हणजे हा पॉइंट आहे तो बरोबर हे इतकं कट होणार आहे आपलं. पण मी आताच करणार नाही, कारण आपल्याला जॉईंट केल्यावर समजतं की आपलं किती कट करायचं आहे, मागचं पुढचं किती आहे, त्याच्यानुसार आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आता हा झाला समोरचा भाग, आता मागचा भाग आपण कट करूया. तुम्हाला समजलंच असेल, सोप्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे. तर हे वर्कवाले ब्लाऊज किंवा डिझाईन केलेले ब्लाऊज जर असं आलं तर थोडीशी वैतागवाडी होती कटिंगमध्ये, तर नवीन असल्यावर नक्कीच म्हणजे काय नेमकं करावं ते कळत नाही. तर ही कटिंग तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट्स करून सांगायचं आहे. एका ताईचा कमेंट्स होती व्हिडिओ आलेला नाही. हो, काल थोडंसं काम होतं त्यामुळं व्हिडिओ आपला काल अपलोड झाला नाही, कारण तयार केलेला होता पण एडिटिंग व्हायला वेळ भेटला नाही, त्याच्यामुळं कालचा व्हिडिओ अपलोड झालेला नाही आहे. तो पण करेल मी. तर हे पाहू शकता, हे आपलं परफेक्ट झालं माप बरोबर. गळ्यावर गळा आपण व्यवस्थित हा ठेवून घेतलेला आहे. आणि इथून शोल्डर आपण किती घेतलेला आहे, 3 इंच. इथून आपण 6 इंच, छाती 11 इंच, तर पाहू शकता याप्रमाणे आपली ही कटिंग होणार आहे. आणि आता आपल्याला हा मागचा आकार द्यायचा आहे, तर काय करायचं, ह्याचा आकार हे आपण इथं निम्म करायचं आणि एक खूण इथं करायची आणि हे जे आलंय तेवढंच आपण इथं घ्यायचं, असं फिरवायचं आणि हे एवढा आकार देऊन टाकायचा आणि आकार आपण याने देऊया या प्रकारे. म्हणजे हे आपला करेक्ट आकार झाला. हे कपडा थोडासा सुळसुळा आहे बघा, लगेच खालीवर म्हणजे आपण जर कट केला असतं न बघता तर हे बघा हे इथं आहे इथं आहे बरोबर. आपण हे एकावर एक ठेवून इथं आपण काय करू, पिन लावून घेऊ, म्हणजे आपलं ते हलणार नाही कटिंगच्या वेळेस सुद्धा. अशी पिन लावून ठेवायची, सिक्वर करायचं या प्रकारे. आणि आता आपण कटिंग करून घेऊ शकतो, कारण आपण हे एकावर एक ठेवले परफेक्ट. हे कमी जास्त झालेलं व्यवस्थित, कारण कपडा आपल्याकडं उंचीला कमी आहे त्यामुळं ब्लाऊज थोडंसं आता आपली फिटिंग कितीवर आहे, 9.25 वर. तर काय करायचं आपण 9.25 वर आपल्याला इथं आपण एक खून करून घ्यायची आणि इथं एक कट देऊन घ्यायचं, म्हणजे आपली छातीचं माप एवढं आहे हे लक्षात येतं. आणि आता कापावा लागतो आणि मागचा गळा जर मोठा असेल तर मोंढा जास्त कापावा लागतो मापानुसार, हा मापानुसार तरच ब्लाऊज व्यवस्थित बसतं, नाही तर बसत नाही. तर हे होतं 34 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी ही कटिंग होती. स्टेप बाय स्टेप आपण पाहिलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करून सांगायचं आहे. 34 साईजचा परफेक्ट प्रिन्सेस कट ब्लाऊज आपण कटिंग केलेला आहे आणि हा थोडासा म्हणजे डिझाईन वगैरे असल्यामुळे थोडंसं हा व्हिडिओ किचकट मलाच वाटतोय, तर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला सुद्धा वाटणार आहे, पण नाविलाज आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टी शिकाव्या लागतील. म्हणजे असे सुद्धा ब्लाऊज तुमच्याकडे येतील तर ते कसे कट करायचे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल. आता आपण काय करू, हे अस्तरची कटिंग करून घेऊ. या प्रकारे.
परफेक्ट असं या प्रकारे आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. आपण बाही तर कट केलेलीच आहे, पण आपल्या बाहीला जॉईंट आहेत, आकार देऊन घेऊया नंतर, कारण दोन्ही साईडला आपण जॉईंट देऊनच आकार देणार आहोत, तसा नाही देणार, कारण कमी जास्त होऊ नये याच्यासाठी आपण नाही द्यायचा, नंतर दे म्हणजे अगोदर जॉईंट करू आणि नंतर आकार देऊ. आणि अस्तरवर आपण कटिंग करू, अस्तर बाही आपण कटिंग केली तरी चालेल अस्तरची. आता आपण हे कट करून घेऊया. आणि अस्तर कट करताना अर्धा अर्धा इंच तुम्हाला एक्स्ट्राचं कट करायचं आहे, म्हणजे शिवताना कमी जास्त झालं तरी काही प्रॉब्लेम येत नाही. तर तुम्ही कटोकट जर कट केलं तर कधी कधी पातळ असं म्हणजे कपडा असतो ब्लाऊजचा तर कमी जास्त होतं, त्यासाठी तुम्हाला हे पहा याप्रमाणे तुम्हाला अस्तर कट करायचंय एक्स्ट्राचं. चला पुन्हा एकदा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगायचा आहे आणि जास्तीत जास्त शेअर करत चला, कारण सगळ्यांना समजेल अशीच आपण कटिंग केलेली आहे. आणि तुम्हाला कोणत्या म्हणजे साईजची कटिंग हवी आहे, एक रिक्वेस्ट आहे 36 साईजच्या ब्लाऊजची 3 पीस कटमध्ये आपल्याला प्रिन्सेस कटची कटिंग त्यांना हवी आहे, तर नक्कीच पुढचा व्हिडिओ त्यांच्यासाठी होणार आहे. कारण आपल्याकडे जसे ब्लाऊज येतील त्या त्याप्रमाणे तुम्हाला मी शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि ह्या 30 दिवसामध्ये आपल्याला सगळे सगळे म्हणजे जेवढे पॅटर्न आहेत तेवढे पॅटर्न आपण शिकवणार आहोत, सगळे पॅटर्न. तर व्हिडिओ पाहत चला, कमेंट्स करत चला. Thank you, धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल, वेळ दिल्याबद्दल नक्कीच सर्वांचे आभार.